दारुड्याला बघून भुमरे भाषणात म्हणाले गिराईक, जे आहे ते सत्य बोलतो असं म्हणत व्यवसायाबाबत केले स्पष्टीकरण, खैरेंवर केली टीका. गंगापूर येथे प्रचार सभेदरम्यान दारुड्याने गोंधळ सुरू केल्यावर तो आपला गिराईकच आहे असं वक्तव्य महायुतीचे उमेदवार sandipan bhumre यांनी करताच सभेत एकच हशा पिकला. त्यांनी त्या दारुड्याला उद्देशून 3 वेळा गिराईक हा शब्द प्रयोग केला. ह्याबाबतची चर्चा मात्र संपूर्ण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात जोरदार सुरू आहे.
वैयक्तिक आता निवडणुका वैयक्तिक होऊ राहिल्या, यांच्याकडे विजन नाही. शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला.
महायुतीचे उमेदवार तथा पालकमंत्री sandipan bhumre हे सध्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या ग्रामीण भागात प्रचार दौऱ्यावर आहेत. दरम्यान नुकत्याच गंगापूर तालुक्यात झालेल्या सभेत उमेदवार असलेले भुमरे यांच्या तोंडाला शेवटी खरं आलं. सभा सुरू असताना एक दारुडा उमेदवारांचा सत्कार करण्यासाठी प्रयत्न करत होता, थोडा गोंधळ घालत होता. तो दारुडा गोंधळ करत असताना भुमरे हे भाषण करत होते आणि त्याच दरम्यान भुमरे यांच्या तोंडी आलं, तो आमचा गिराईक. त्या दारुड्याने गोंधळ सुरू केल्यावर तो आमचा गिराईकच आहे असं वक्तव्य महायुतीचे उमेदवार sandipan bhumre यांनी करताच सभेत एकच हशा पिकला. त्यांनी त्या दारुड्याला उद्देशून 3 वेळा गिराईक हा शब्द प्रयोग केला. हे ऐकून समोर बसलेले लोक हसू लागले, तर स्टेजवरच्या काही मंडळींना घाम फुटला. आधीच उकाडा, त्यात भुमरेंचं दारुड्याबाबतचं प्रेम गिराईकरूपी शब्दात व्यक्त झालं म्हणून काही लोक घाम पुसू लागले. तर याबाबतची चर्चा मात्र संपूर्ण औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात सुरू आहे.
वैयक्तिक आता निवडणुका वैयक्तिक होऊ राहिल्या, यांच्याकडे विजन नाही. शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला. मी सांगितलं ना आमचं गिऱ्हाईक आहे, सत्कार घेऊ आपण. बामसाहेब खरं आहे ते सांगायला काय हरकत नाही, आमचे गिऱ्हाईक बरेच आहे. ठीक आहे, गमतीचा भाग सोडून द्या.
मी जे आहे ते सत्य बोलतो, मी उगाच आव आणण्याचा प्रयत्न करत नाही असे म्हणत भुमरे यांनी दारुड्याला संबोधून केलेल्या गिराईक या शब्दाविषयी त्यांनी पत्रकारांशी बोलताना दुजोरा दिलाय. याबरोबरच भुमरे यांनी नेहमीप्रमाणेच खैरे यांच्यावरती आरोप केले आहेत.
काल तुमची गंगापूरला सभा झाली, तर एक दारुड्या माणूस आला होता, तुम्ही त्याला एक वेगळ्या स्टाईलमध्ये.
ग्रामीण भाषेची स्टाईल आहे आपली.
लोकांना ग्रामीण भाषेत बोललेलं चांगलं आवडतं आणि माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी जे आहे ते सत्य बोलतो आणि आपली जी स्टाईल आहे ग्रामीण भाषेची, ती आपली स्टाईल आपण जशा पद्धतीनं भाषण करायचं ग्रामीण भाषा तसं आपण बोलतो आणि लोकांना ते खरं पडतं.
आवडतं.
कारण मी उगाच विनाकारण कुठल्याही आव्हानाचा प्रयत्न करीत नाही, जी भाषा आहे ती भाषा बोलतो.
चंद्रकांत खैरे काल एक परवा एक वादग्रस्त वक्तव्य बोलले की 5 वेळा नमाज पढून एखाद्या रुग्णावर जर फुंकर मारली तर त्याचे आजार बरे होतात.
खैरे भोंदू माणूस आहे. खैरे याच्या आधी मी तुम्हाला बोललो होता माझ्या खिशात पुडी आहे, मी जर एखाद्याला पुडी दिली तर त्याचा प्राण वाचतो. हा खैरे म्हणजे तुम्हाला सांगता म्हणजे खैरे काय बोलन, खैरेचं संतुलन बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्ही जास्त खैरे लक्ष देऊ नका, कारण खैरेचं संतुलन बिघडलेलं आहे, तो काय बोलन काय नाही त्याचं त्याला सुद्धा समजत नाही. खैरेनं काय काय बोललेलं आहे आज, खैरे काही खैरेनं ना 5 वेळेस जरी नमाज पडला, 6 वेळेस जरी पडला तरी त्याला मतदान नाही करीत. काय स्वतः जरी नमाज पडला तरी पाय मतदान करीत नाही त्याला. काय कारण इतका खैरे बोललेला आहे. काय मग खैरे म्हणून मला एक सांगा की खैरेला गेल्या वेळेस काय म्हणतो होता खैरे, खैरे पडला त्याच्या बाईट तुमच्याकडे, रेकॉर्डिंग तुमच्याकडे, त्यांना कोणत्या कोणत्या समाजाला शिव्या दिल्या हे तुम्हाला माहिती. त्यांना नावं घेऊन समाजाला शिव्या दिलेले आहे आणि त्यांना नाव घेऊन त्यांच्याच पक्षातल्या काही जणाला शिव्या दिलेल्या आहे.
दलित आणि मुस्लिम समाजाला, दलित आणि मुस्लिम समाजाला,
दलित मुस्लिम आहे, मराठा समाज आहे, अनेक समाजाला शिव्या दिल्या, त्यांना काही एक समाज सोडला का? त्यांना काही एक समाज सोडला का? त्यांना अनेक समाजाला शिव्या दिलेले आहे. आणि हे रेकॉर्डिंग आहे बरं, मी म्हणतो म्हणून नाही, हे रेकॉर्डिंग तुमच्याकडेच आहे, तेच मला द्या उलटं तुम्ही. काय खैरेचा मुलगा गुलमंडीहून नक्षत्रवाडीला वरात होते चालतं, हा भुमरे चालत नाही. मी अनेक ठिकाणी सांगितलं, ते काही मुद्दा नाही, हे काही खैरेच्या पायाखालची वाळू सरकली हा काही मुद्दा नाही. खैरे लय मतांना पाडणार आहे. तुम्हाला सांगतो, खैरे जितक्या मतांना आलेलं आहे हायेस्ट तितक्या मतांना तितकेच म्हणजे मतं घेणार आहे तो. काय
थोडा डिफरन्स तिकडच राहणार.
मला काय सांगायचं की खैरे जे तर खैरेला ज्यादा ज्यादा मला नाही वाटत 1-1.5 लाखाच्या पुढे जाईल. ही परिस्थिती खैरेची, कारण खैरेला सगळे वैतागलेले, खैरेची परिस्थिती बिकट आहे. खैरे सगळे लोक सांगतात खैरेने एक काम केलं नाही, फक्त खैरेने एकच काम केलं. मी सांगितलं तुम्हाला, खान पाहिजे का बाण पाहिजे, पण हे लय दिवस चालत नाही. सगळ्याच्या लक्षात आलं की या शहराचा विकास खुंटला.